दोघं काल नवरा बायको नटरून गेली. हा, आणि मला नेलं असतं म्हणजे काय होत होतं? हा, दोघाच्या मध्ये मला न्यायचं नव्हतं काय? हा, आव ह्या दोघा नवरा बायकोला फिराय पाहिजे म्हणते ती. दुसऱ्या घरातल्याला कुणाला न्यायचं म्हणले की यांच्या पोटात दुखतंय. हा, स्वतःच्या भावाला सकट नेलं नाही की, तरी भाव म्हणतोय माझा भाव चांगलाच आहे. काय ह्या भावाला करावं आणि काय नाही.
अगं न्यायला येतोय मला नीट चल म्हणत होता.
आलाच भाव लगेच. हा, मग का बरं गेला नाही?
मग जनावर राखायला लागतं नाही ते माणूस, सगळ्याचं काय काम आहे?
आव रोजगारी लावायचा एक.
हा, रोजगार आता राहते ती का?
राहते की मस्त.
असं कर,
पैसे वाढीव द्यायचं, वाढीव पैसे.
देते ती का?
हा.
असं कर, तुझ्या भावाला, आईला, वडिलाला रोजगार नाही आणि ते मी पैसे देतो.
हा, माझ्या आई बापाला रोजगार इथं काय दुसरी गावं कुठंही गेली नाही ते.
हा, ये बोलते उगाच.
हा, दुसरी गावं काय हे झालं नाहीत त्यांची.
सगळ्यांनी
तुमच्या इथं सासऱ्याचे येऊन काम करायला जावायच्या सासऱ्याने येऊन इथं काम करायला.
सगळ्यांनी फिरून चालतं का?
माझ्या आई बाप्पाला काय मी सांगत नाही.
सगळ्यांनी फिरून चालतं का?
सगळ्या फिरून चालते का मग? त्या दोघांना फिरायचं चालतं या. हा, उगा ही करता या, माणूस बोलत नाही म्हणून.
अगं ती कार्यक्रमाला गेलती.
अहो कार्यक्रमाला गेली ते मान्य आहे मला, जाऊ द्या, पण मला बी न्यायचं ना मग.
हा,
हा, मला का बरं नेलं नाही त्यांनी? मग तुम्हाला न्यायचं का? तुम्हाला कार्यक्रमाला येऊ नका म्हणली होती का ती?
अगं तुला पण नेलं असतं की. अगं तो चाव्या बुलेटच्या दडवून ठेवतीय, भावाला तू गाडी नेऊ देत नाही.
आव दडवून ठेवते, बरोबर आहे. आता तुमच्या भावानं दुसरी गाडीची चावी आणली.
हा, न भावाला तू गाड्या नेऊ देत नाही, तुला कसं नेती गाडीवर?
आता भावानं बुलेटची चावी करून आणली की कसं गेला भाव?
नाही ना, तुला नेत नाही ते आता कोण तुला नेत नाही.
आ आव नाही नेऊ द्या मला. हा, मी बी आता गाडीचं काम करायला सोडून देणार आहे. त्यासनी येऊन हे तर काम करलं पाहिजे असं मी बी करणार आहे. आता मी बी काम करत नाही. म्हशीचं एक दिवस दूध कमी येणार का नाही, आलं का नाही त्या दिवशी कळेल त्यासनी. त्यासनी काय वाटतंय, फिरलं तर आपलं तिकडं बी बरं होतंय, इथं बी जनावरांची त्राबाज होतंय, त्यामुळं गप्प बसते हो.
अगं मग तुला चल म्हणतो ते फिरायला आपण.
कोण मला बोलले का?
मी म्हणलोय तुला स्पीड रोज जाऊया आपण.
हा, पेंढरा जनावर काही कायची का?
हा. इकडे
तुमचा भाऊ फिरायचा, भाऊ फिरायचा, आपण इकडे जोड फिरायचो.
अगं आता इकायची जनावर आता व्यापारी बघायला चालू केले मी कालच्या ना.
हा, जनावर इकून खायचं काय? हा, ये बघा बघा, मला बी सुख लागल तेवढंच.
हा, त्यातली 8 जनावर चार पाच इकायची.
हा, दोन तर राहू द्या.
हा, तेवढी तेवढी दोन टिवा येते आणि चार पाच शेडबाज आहे.
ठेवा बायान, उलट मला बरं झालं, मला सुख लागल.
वैताग आला. अरे तुला बसून सुख आहे की निवांत बसते.
कशा सुख आहे मला? मग तुम्हाला वाटतंय मी डोली आहे त्यामुळे हिला सुख आहे हाय ना?
मी जनावर लागतोय, तुला काय द्यावा?
जनावर लागतोय म्हणजे म्हशीचा इथं काय करत त्या करडासने कवळच्या कवळ व गवताचं कापून आलं लागतं ते, ह्याचं बांध त्याचं बांध करून. तुम्हाला काय
अगं शनिवार आलाय जवळ, आता वाट बघतोय, सराव संपलाय.
संपलं की आता? हा.
नेऊ शनिवारी.
न्या न्या, मला मी नाही म्हणत नाही.
हा.
ए न्या बायानो, नेलं तर तेवढं जिंकलेलं पैसे येतील माझ्यापाशी, हाय का नाही? हे हातात का बर?
तुला पैसे नाही इथं. मी लोकांचं देणं आहे ती पहिल्यांदा द्यायचं.
आता कशात देणं या? देणं संपलं आता, देणं संपलं.
मग
देणं कशाचं यायला?
संपतं कसं काय?
देणं कशाचं आहे?
संपतं कसं काय?
कशात देणं आहे?
हा, तुला काय मग सांगायचं असतं का?
मला सांगायचं म्हणजे आता बुलेटचं तर भावाला का काय म्हणजे पैसे लय कमवून ठेवलं, त्याचं फिटलं, कानातलं ते बोकडे इकल्याला दिलं, मग आता राहिलंय कर्ज कशाचं?
मग
आ कशाचंच कर्ज नाही आता, कशाच कर्ज आहे नेमकं आता?
ही घर बांधायचं आता.
आ एवढ्या कर्ज एवढ्या घर बांधलं होतं बे. काय बाया माणूस बोलत या, तुम्हाला काय वाटतं का नाही? कर्जाच्या 20,000 रुपयावर तुमचं घर तयार होतं. आ
बाहेर आम्हाला काय टेन्शन देऊ नको.
तुम्ही मला टेन्शन देऊ नका, तुम्ही तिघं मिळून मला टेन्शन देता या.
नाही नाही, तूच सगळ्या घराला टेन्शन देते.
हा मीच घरात टेन्शन, आता मीच निघून जाते घर सोडून, मग तुम्हाला कळल. आता महागारी येत नाही थोबाड घेऊन या घराला, मग तुम्हाला लय टेन्शन आहे.
बरं झालं तू जेवढं घर सोडते तिकडं आम्हाला भारी.
हा घर सोडून मग तुमचं म्हणजे सगळं माझंच झालं म्हणायचं परत.
हा. मग आम्हाला इथे खायला सगळ्या ह्याला कारभारी फाट्या
हा कारभारी फाट्या, हा कारभारी फाट्या, हा तुम्ही एकटंच आहे कारभारी, मला माहितीये तुम्ही किती कारभारी आहे किती नाही ती. लय बोलताय टमाटामा. हा तुम्हाला गाडी चालवा येते का? बुलेट आणली पण हातात घेतली नाही या. तर बुलेट काय म्हणते ते वजन त्याचं आवरत नाही तुम्हाला, तर कशाला बुलेट लागा हात लावू दे रे, हाय का नाही?
अगं पाय पोचत नाही तर
पाय पुचून बारकी बुलेट करून आणायची. हा
बारके तुझ्या बापाने केलते का?
माझ्या बाप्पाने का केलं असते काय? मस्त बारके मिळते ना बुलेट, जरा त्यातले कमी पैशाचे आणायचे.
बारीतले 3 लाखाचे आहे.
हा 3 लाखाचे 2 लाखाचे आणायचे. 2 लाखाचे आणली, भावाला वाटलं असेल हीच घेऊन फिरेल भाव म्हणून 3 लाखाची बुलेट आणली. आ मला कशाला शिकवताय?
मला आहे की स्प्लेंडर बाद झाली.
आज पेंडर त्या मोडक्या गाडीवर तुम्ही जाता.
मोडक्या ती नवीन क्रिंगाट करून आणली का आता?
आणि नवीन किरंगाटावा कशाची नवीन ती नवीन आणि जुनं ती जुनं असतंय, कळलं का? तुम्हीच म्हणला ना जुन्या गाडीवर जाणं होत नाही एवढ्या लांब, हा आणि नव्या गाडीवर लांब जाणं होतं ना.
मग मला लांब जायचं नाही कुठं.
जायच नाही कुठं का? बोलवत नाही ते तुम्हाला कोण?
नाही ती बरोबर का पाहुणे आहेत ते शाने आपली पाहुणे आहेत.
बोलवत नाही ते बाई. पाहुणे शाणी बाई, पाहुण्याच्या लेकीलाच कोण लावत नाही, लेकीलाच बोलवत नाही तर जावायला कोण बोलवायचं व? आ जावाय चाड्या लावत बसते रे, जावायला कशी बोलवते रे सांगा बरं तुम्ही. आ लेकीचेच जावाय चाड्या लावते रे म्हणल्यावर तुम्हाला बोलवते ले कोण? तुम्ही एवढे 60 वर्ष झालं कवा गेला का सासऱ्याच्या मुक्काम केला का? केला का तुम्ही? आ सोडा आपलं जनावर जित्राभर राखा आणा घरी, मी फुगवती, पेंडी चारती. सरकी पेंड आणा मला तर गोळी पेंड घेऊन आलाय तुम्ही तर. आवा नुसतं टकुरी पल्ल्यावर करताय है का नाही? हा.
दोन दोन गाडी याय पाहिजे होती की पोती.
यायला माझं भाव माणसं पाच पाच पोती आणते ते.
अगं पावसामुळे रस्ता खराब झाले आता.
आवाज शेजारची पाच पाच पोती आणते ती. मला शिकवायला लागला हो का इथं? हा, तुम्हाला येत नाही ती. एक पोत तुम्हाला येईना, दोनच पोती आणा, एक बारक एक मोठं. या बघायला गेला तर त्या पोत्यांच्या एवढं तुमचंच एकट्याचं वजन असेल.
तू मला हिनवू नको.
हिनवायचं नाही काय?
संध्याकाळी सरकी पिंडीत पोत आणायचं आहे.
हा, आणा.
नाटकं करू नको.
नाटक करणार का?
तुझी नाटकं बंद करील आता.
हा, बंद करेल. काय करचाल मला? काय करचाल? आई बापा तिकडे लावचाल, दुसरं काय करताय?
जा की मग बघू आई बाप तर किती सांभाळते.
आव आई बाप सांभाळायला तुम्हीच आधी चाड्या लावताय, तुमची लेक अशी लेक तशी. खरं नसलं तरी खोटं सांगताय हा. हा, कशाला तुम्हाला हे करावं, माणसाने विश्वास ठेवावं तुमच्यावर.
अगं तू कुठलंही काम करताना नाट लावते आणि एखादी वस्तू आणली तरी मी नाट लावते. सगळ्या घराचा सत्यानाश तो केला.
होय, मी केला आणि तुम्ही केला नाही काय? हा, तुम्हाला वाटतं सगळी वस्तू आपल्याच पाहिजे, दुसऱ्याला काय नको, हाय का नाही? एवढंच येतंय तुम्हाला, दुसरं काय येतंय? वैताग देताय माणसाला. मला तर निसता ह्या घरात राहाव का नको झालं. या ही घरानं टेवला गच भरलाय. घरात आला की पाय चिखलाच निर्भीड झाड पाय होत्या दया. हा.
अगं टाकीचं घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही.
आ, देव पण येत नाही.
हा, तुला का पाहिजे? सगळं आयत पाहिजे घरात आयत.
सगळं आयतं पाहिजे. देव काय म्हणतो, बुलेट घेऊन फिरा पण घर बांधू नका, चिखलात राहा म्हणतो देव, हाय का नाही?
हा.
असंच म्हणत असेल देव, हाय का नाही व? आ अहो माणसं घर बांधते ती चालत जायचं का होईना म्हणते ती, पण आमच्यात बुलेटवर फिरायचं का असं ना, घरात चिखलात करून खायचं का असं ना, असं आहे आमच्या घरात बघा. आणि बोलाय गेले की माझ्यावर आणते ती अजून. भावाचा एवढं हे करू नका, काय म्हणते ती विचार भावलंय तुमचा शान आहे मला माहिती आहे, उगट टकुरीला मायाचं हे करू नका. हा, एवढ्या लांब कार्यक्रमाला काय जायचं कर? इस्लामपूर जवळ आहे का आता? सांगलीकड तिकडं, सांगलीच्या पलीकड. हा, एवढ्या लांब जायची काय गरज आहे का? मी म्हणते आपली घरी बसावं, दोन तुकडे भेटते ते खावावं तेवढंच. उगच फिरायचं ह्याचं गाव करत आणि त्याचं गाव करत. 4 दिवस 2 दिवस झाले घरी येऊन ती लगेच गेली फिरतच. आ काय मला तर नुसतं टकुर नको नको झालं हे.
फिरत फिरत तुला फिर वाटत नाही म्हणून.
मला मस्त फिर वाटते पण मला नेतच नाही कोण.
अगं तुला कोण बोलवतच नाही तिथं.
हा, बोलवत नाही त्या, बरोबर आहे. ती म्हणते घरचीच तू काम कर बाया, तू आमच्याकडे येऊ नको म्हणते ती. आधीच तुम्ही माझं हे केलंय ना, ही बाय बांडकू दे, ही बाय बांडकू दे, म्हणून मला कोणच बोलवना आता.